नमस्कार, रयत शिक्षण संस्थेत रिक्त जागा किती? अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठराचा अखेरचा गोषवारा पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, रयत शिक्षण संस्थेमध्ये फेब्रुवारी दोन हजार अठरा अखेर किती जागा रिक्त होत्या हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता मात्र शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जागा अपलोड करण्यासाठी पुन्हा या ठिकाणी एस सी बी संवर्गा प्रवर्गाला बिंदू निश्चित करून पुन्हा रोस्टर तयार करून मागासवर्गीय कक्षाकडून मान्यता घेऊन त्या पवित्रवर जागा अपलोड करायच्या आहेत. निश्चितच या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची जागा वाढलेल्या असणार आहेत. मात्र फेब्रुवारी दोन हजार अठरा अखेर किती जागा रिक्त होत्या हेही जाणून घेणं गरजेचं आहे. त्या अंदाजेच आपल्याला निश्चित जागा किती वाढणार आहेत हे या ठिकाणी समजणार आहे. मित्रांनो, आता आपण कॅटेगरी वाईज या ठिकाणी आपल्यासमोर गोषवारा आहे अठ्ठावीस दोन दोन हजार अठरा अखेरचा रयत शिक्षण संस्थेचा. एकूण पद आहेत मित्रांनो आठ हजार सहाशे चोवीस पद आहेत. त्यापैकी कार्यरत पदं बघा या ठिकाणी मित्रांनो सात हजार सातशे चार कार्यरत पद आहेत आणि नऊशे वीस पदं या ठिकाणी रिक्त आहेत, जी भरतीसाठी मित्रांनो शंभर टक्के यांनी सरळ सेवा एकूण भरती त्यांना करायची होती. कधी? फेब्रुवारी दोन हजार अठरा अखेर ही मागे भरती मित्रांनो करायची होती, मात्र भरती या ठिकाणी काय ती झालेली नाही, कारण पवित्र पोर्टलद्वारे ती भरती होणार होती. मित्रांनो, आता जागा किती रिक्त आपण त्या कॅटेगरीत पाहूया. अजासाठी एकशे शहाऐंशी, अजासाठी पंचावन्न प्लस जागा आहेत जास्त, विजासाठी अठ्याहत्तर, भजबसाठी पन्नास, भजकसाठी छत्तीस प्लस, भजडसाठी सहा प्लस, विमा प्रसाठी एक्केचाळीस आणि विमा वसाठी सहा. खुल्या प्रवर्गासाठी सर्वाधिक जागा आहे सहाशे छप्पन्न, मात्र आता त्यामध्ये वर्गीकरण होणार आहे. एस सी बी सी संवर्गासाठी सोळा टक्के आरक्षणानुसार जागा विभाजित होऊन उरलेल्या जागा खुल्या प्रवर्गासाठी असणार आहेत. आणि मित्रांनो ते जागा विभाजित होऊन एकूण या ठिकाणी आता नवीन अपडेट जे रोस्टर असणार आहे त्याद्वारे रयत शिक्षण संस्थेची जागा पवित्र पोर्टलद्वारेच होणार आहेत. मित्रांनो, अशा महत्त्वाच्या माहितीसाठी या ठिकाणी शिक्षक भरती विषयाच्या अपडेट अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.